मित्रो, आज आपण चिंचपोकळी सार्वजनिक उत्सव मंडळाच्या नवरात्रोत्सव मंडळामध्ये लालबाग चिंचपोकळी येथे आलेलो आहोत आणि त्यानिमित्ताने मंडळाचे हे सगळे पदाधिकारी आपल्यासोबत आहेत. तर अगदीच ज्यांचे ह्या मंडळाची स्थापना केली आणि या सगळ्या मंडळामध्ये योगदान आहे अशा पदाधिकाऱ्यांपासून आपण सुरुवात करूया. आपण सुरुवातीला त्यांचा परिचय आणि त्यांच्याकडनं माहिती जाणून घेऊ.
मी अशोक नांदोसकर, या मंडळाचा एक ज्येष्ठ कार्यकर्ता, जुना, आता या ठिकाणी राहत नाही, तरीही आमचे या मातीशी आणि या मंडळाशी असलेले ऋणानुबंध अजूनपर्यंत आम्ही राखून आहोत. या मंडळाविषयी सांगायचं म्हणजे हे अतिशय या कामगार वर्गातलं जुनं मंडळ एकोणीसशे वीस साली स्थापन झालेलं आणि या मंडळाचं वैशिष्ट्य असं की आमचे त्यावेळचे जे प्रमुख ज्यांनी मंडळ स्थापन केलं त्यांनी जो आदर्श घालून दिलेला होता की या ठिकाणी नुसता गणेशोत्सव किंवा नवरात्रोत्सव न करता सामाजिक बांधिलकीतून या ठिकाणी काहीतरी शैक्षणिक, सामाजिक अशा तऱ्हेने काम झालं पाहिजे. आणि तो वारसा मला अत्यंत अभिमानाने सांगावा लागतो, तो वारसा अजूनही या आमच्या नव्या पिढीने चालवलेला आहे. विशेषतः शैक्षणिक क्षेत्रामध्ये किंवा आरोग्य क्षेत्रामध्ये या कामगार वर्गामध्ये काम करत असताना त्यावेळच्या कार्यकर्त्यांनी असं ठरवलं की जमा रकमेच्या चाळीस टक्के रक्कम ही सामाजिक कार्यावर आणि लोकमान्य टिळकांनी ज्या ज्या हेतूने या गणेशोत्सव सुरू केला त्याला अनुसरून काम व्हायला पाहिजे आणि ते आजपर्यंत आजपर्यंत हे काम चालू आहे. मला सांगायला आनंद वाटतोय की आजची तरुण पिढी थोडीशी अतिउत्साही असतील किंवा थोडेसे खर्चिकही असतील, परंतु त्यांनी जो वसा मागचा जो वसा पुढे चालू ठेवलाय तो त्यांनी तसाच पुढे चालू ठेवावा आणि या उत्सव मंडळाचं नाव, कारण त्यावेळी मला आठवतंय की आपलं काम बघून त्यावेळी व्याख्यान मला चालत होती आपल्या उत्सव मंडळाची, त्या ठिकाणी त्यावेळचे लोकसत्तेचे संपादक महा महाजनी महाजनी साहेब यांनी त्या ठिकाणी आमच्यावर अग्रलेख लिहिलेला होता या मंडळावर आणि त्यांनी अखिल अखंड महाराष्ट्राला आव्हान केलेलं होतं की गणपती उत्सव कसा करावा किंवा सार्वजनिक संस्था कशी चालवावी याचा उत्कृष्ट आणि ज्वलंत उदाहरण जर तुम्हाला बघायचं असेल तर त्या ठिकाणी तुम्ही चिंचपोकळीला जा. आणि चिंतामणी आता झाला, पहिला चिंचपोकळीचा गणपती म्हणूनच या ठिकाणी त्याचा नावा या मुंबई शहरामध्ये नावाजलेला गणपती अशा तऱ्हेने होता. तर ते काम तुम्ही जाऊन बघा आणि लोकमान्यांना खरी जर श्रद्धांजली, आदरांजली आणि त्यांच्या कार्याचं जर पुढे न्यायचं असेल तर त्या मंडळाचा आदर्श घ्या, अशा तऱ्हेचं त्यांनी अख्ख्या महाराष्ट्राला आवाहन केलेलं होतं आणि ते काम अजूनपर्यंत आमची पिढी चालवते. नव्या पिढीला माझ्यातर्फे खूप खूप शुभेच्छा आणि या मंडळाचा अशाच उत्कर्ष व्हावं ही अंबेचरणी आणि श्री गणरायाचरणी प्रार्थना. धन्यवाद.
सर्वप्रथम मी या ठिकाणी आपलं स्वागत करतो. आज या चिंता चिंचपोकळी चिंतामणी तर्फे आपल्या चॅनेलचं या ठिकाणी मी आपण उपस्थिती दाखवल्याबद्दल आपण स्वागत या ठिकाणी मी तुमचं आमचं स्वागत करतो तुमच्या. त्याचबरोबर आज आमच्या ज्येष्ठ माजी अध्यक्षांनी श्री नांदोदकर साहेबांनी बरीचशी माहिती माझ्या मी सांगण्यापेक्षा बरीचशी माहिती त्यांनी या ठिकाणी दिलेली आहे. चिंचपोकळी चिंतामणीबद्दल सांगायचं म्हटलं तर टिळकांची प्रेरणा घेऊन हे मंडळ स्थापन त्यावेळेला झालं होतं. ते आज तयागत अविरत सेवा चिंचपोकळी त्या चिंचपोकळी सार्वजनिक उत्सव मंडळ देत आहे. आता त्या नामकरण चिंचपोकळी चिंतामणी म्हणून संपूर्ण महाराष्ट्रात केलेलं आहे. त्याचबरोबर आमच्या नवला आपली आई भवानीला, चिंचपोकळीच्या आई भवानीला गेली बहात्तर वर्ष ही सेवा चालू आहे. नवरात्री म्हटलं की विभागात जल्लोष असतो. संपूर्ण महाराष्ट्रातून मुंबईतून लोक या ठिकाणी चिंचपोकळीच्या आई भवानीच्या दर्शनाला येत असतात. आमच्या महिला कार्यकर्त्या याही अगदी जातीने असतात, अगदी हर्षभर उल्ले उत्सव असा नऊ दिवस या ठिकाणी होत असतो. त्याचप्रमाणे येणाऱ्या भाविकांचं या ठिकाणी आम्ही त्या ठिकाणी स्वागत करत असतो. त्यांना अल्पोपहार, चहा पाण्याचे वगैरे कार्यक्रम असतात. त्याचबरोबर पारंपरिक कार्यक्रम सांगायचे झाले तर त्या ठिकाणी कोकणस्थ ज्या दशावतार असो, नमन असो, डबल बारीचा कार्यक्रम असतो आणि इतर विविध कार्यक्रम जे असतात जे पारंपरिक पद्धतीने चालले ते या ठिकाणी आम्ही घेतले जातात. त्याचबरोबर शैक्षणिक गुणगौरव समारंभ या ठिकाणी होतो.
सामाजिक ज्या कर्तृत्व ज्या व्यक्ती आहेत त्यांचा या ठिकाणी आम्ही सन्मान केला जातो. अशा प्रकारे आमचं हे चिंचपोकळी सार्वजनिक उत्सव मंडळ या ठिकाणी अविरत सेवा देत असतं. आणि त्याचबरोबर या ठिकाणी लोकांचा जो उत्सव असतो, उल्हास असतो, आज जनतेला पाहायला मिळतो. त्यामुळे अगदी नवरात्रीचे नऊ दिवस अगदी भरभरून येतात आणि लोकांची गर्दी पाहता कार्यकर्त्यांचा देखील उत्साह वाढत असतो या ठिकाणी. अशीच आम्ही या ठिकाणी सेवा नवरात्रीच्या निमित्ताने लोकांना देत असतो.
माझं नाव राजेंद्र डिचोलकर, माजी अध्यक्ष. नवरात्र उत्सव सा आला की विभागीय एक वातावरण, वेगळं वातावरण तयार होते. महिला आनंदित होतात. माहेरवासनी ते आई मा भवानीच्या चरणी दर्शन घेण्यासाठी येत असतात आणि हे दर्शन घेतल्यानंतर एक त्यांच्या मनावरती आणि आनंद पाहायला मिळतो. त्याचबरोबर विभागीय इथे स्पर्धा घेतल्या जातात, मुलांच्या घेतल्या जातात, जेंट्स मंडळींच्या घेतल्या जातात. इथे वेगवेगळे उपक्रम आम्ही राबवलो राबवतो आणि अशा तऱ्हे हा उत्सव चिंचपोकळी सार्वजनिक उत्सव मंडळाच्या माध्यमातून आम्ही साजरा करत असतो. धन्यवाद.
मी शशिकांत पवार, निदान डायग्नोस्टिकचा प्रोपरायटर आणि चिंचपोकळी सार्वजनिक उत्सव मंडळाचं आरोग्य केंद्र आहे, ते मी सांभाळतो. इथे चिंचपोकळी सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ आणि चिंचपोकळीची आई भवानी, तुम्ही बघू शकता किती गर्दी आहे. अशी गर्दी ही अतोनात नेहमी नऊ दिवस असते आणि वेगवेगळे कार्यक्रम चिंचपोकळी चिंतामणीचा चालतात तिथे कार्यक्रम. चिंचपोकळी चिंता चिंचपोकळी चिंता चिंचपोकळी सार्वजनिक गणेशोत्सव मंडळाचं विविध कार्यक्रम चालतात, जसे शैक्षणिक, आरोग्य. आता या आरोग्यामध्ये पण चिंतामणीनी आरोग्य केंद्र चालू केलंय, तेथे रक्त तपासणी, x ray, sonography, E C G, त्याचप्रमाणे वेगवेगळे कन्सल्टंट इकडे येतात आणि ही सेवा अगदी अगदी म्हणजे अगदी कमी दरामध्ये उपलब्ध असते, म्हणजे जेणेकरून इकडे लोकांना ती सर्वसामान्यांना परवडेल अशा पद्धतीने ते केलेलं असतं. आणि खरोखर इकडची विभागीय जनता त्याचा चांगल्या प्रकारे लाभ घेते आणि त्याच्यामुळे हा लोकांना खूप फायदा होतो. म्हणजे सामाजिक बांधिलकी कशी जपावी ही आपण चिंचपोकळी सार्वजनिक उत्सव मंडळाकडे बघावं आणि त्यांच्याकडून शिकावं की म्हणजे सामाजिक उपक्रम कसे चालवावेत आणि कसं लोकांना त्याचा फायदा करता येईल. उदाहरणार्थ जे जे लोक येतात त्यांचं ते सन्मान करतात. आता महिला बघा, महिला इथे सगळे नवरात्र नऊ नऊ दिवस पूर्ण ते टीम त्यांची पूर्ण ही सांभाळते असं आहे. त्यामुळे मी तुमचे आभार मानतो आणि चिंचपोकळी चिंतामणीचे आभार मानतो की मला ती सेवा करण्यासाठी ते संधी देतात आणि त्यांच्या त्यांच्यामुळे ते घडतं, त्याच्यामुळे मी त्यांचे आभार मानतो. Thank you.
मी ललिता कदम, मी चिंचपोकळी सार्वजनिक उत्सव मंडळाची सेविका आहे. आमचं मंडळ हे एकदम शिस्तप्रिय मंडळ आहे आणि आमच्या इथे देवी येते. देवीच्या आगमनाच्या पूर्वीपासूनच लोकांना उत्साह असतो की देवी कधी येणार, कधी येणार. आणि आमच्या देवीचं रूप एवढं सुंदर आहे की ती एकदम नववधूच्या रूपात दिसते आणि जसजसे दिवस जातात तसे तसे तिचं रूप फुलत जातं. आणि त्यामुळे आम्हाला इथे येऊन एवढा उत्साह होतो. आम्ही इथे आता पंधरा वीस वर्ष सर्व हे करतो, सेवा करतोय. त्याचा आम्हाला खूप कधी देवी येते आणि कधी तिचं आम्ही सेवेला जातो आणि आम्हाला म्हणजे असं इथून जाऊसच वाटत नाही, रात्रंदिवस इथेच राहावं असं वाटतं.
या नऊ दिवसातला वेगवेगळा अनुभव कसा असतो की नऊ दिवसात सेवा करताना?
नऊ दिवसात नऊ दिवसात इथे एवढे भाविक येतात म्हणजे लांबून लांबून रात्री दीड दोन वाजले तरी इथली गर्दी आमची हटत नाही. जशी चिंतामणीला गर्दी असते तशीच आमच्या मंडळाला इथे गर्दी असते. आणि इथे आमच्या मंडळात कोणाचा भेदभाव केला जात नाही, सर्वांना सारखीच सेवा दिली जाते. त्यामुळे लोक म्हणजे इथे लहान मुलं म्हणजे शाळेतले विद्यार्थी वगैरे एवढे इथे येतात ना की त्यांना म्हणजे देवीच्या दर्शना हात दर्शन पायाला हात लावून वगैरे मिळतं, त्यामुळे ते खुश असतात. ते लांबून लांबून ओळख्या गोळख्याने अशी मुलं येतात आणि दर्शन घेतात.
धन्यवाद.
नऊ दिवस मी इथे येत आहे. रात्री अकरापर्यंत असतंय, सकाळी येतंय एक वाजापर्यंत असते. मला बरं वाटतं यांच्यामध्ये राहायला पण मला बरं वाटतं. आणि देवीकडे आल्याशिवाय मला काही करमत नाही, खरं सांगा. म्हणजे एकदम घाई घाई असता, कधी जाते देवीकडे असा बस. हा,
तुमचं नाव सांगा.
सुनंदा बाळकृष्ण गावणे.
मी सोनाली शशिकांत पुजारी, मी चिंचपोकळीचीच रहिवासी आहे. शिवशक्तीमध्ये मी राहायला आहे आणि आमच्या आई भवानीच्या आगमनापासून ते विसर्जनापर्यंत आमचा महिला ग्रुप खूप मोठा आहे. ज्याला जसं जमेल तसं आम्ही सेवा करतो. आम्ही घरातलं सांभाळून इथे येतो, सगळ्या सीन वगैरे जातो. आई भवानीचा खूप मोठा आशीर्वाद आमच्या पाठीशी आहे. महिलांना खूप काही गोष्टींना सामने करायला, पण इथं आल्यावर ती सगळं विसरून ती सगळी सेवा करून घेते आणि आम्हाला खूप आनंद वाटतो.